यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी मानले जातात या ठिकाणी मायणीकरांचं, कारण मायणीकरांनी एक चांगलं आणि शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न करून दाखवलं. 5 वाजता म्हणजे 5 वाजता बरोबर या मैदानाचा फायनलचा फेरा या ठिकाणी पळून आला आणि फायनलचा फेरा या ठिकाणी संपन्न झाला. खरोखर शिस्त या ठिकाणी या मैदानाला पाहायला मिळाली. कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी या मैदानाला गालबोट लागलेलं नाही. असं एक चांगलं आणि नामवंत मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानातला फायनलचा निकाल इथं आता घोषित केला जातोय. श्री सिद्धनाथ यात्रा मायणी सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं ओपनचे जंगी मैदान माननीय श्री सुरेंद्रदादा गुदगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेलं आजचं हे मैदान आणि या मैदानातील 7 नंबरचा मान पटकवला. 7व्या नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न मोर्या प्रसन्न शिवण्या धीरज खुळे अध्यक्ष अभिमन्यू खैरे जालना या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सेमी 7 मध्ये या ठिकाणी दोन गाड्या सामना निकाल दिला होता. सुंदर अशा दोन गाड्या पळवल्या होत्या. अलीकडे पळले होते कनेरखेडकरांचा माणिक आणि रासिकरांचा रंगा आणि पलीकडे पाहिले होते अमरापूरकरांचा हरण्या आणि विटेकरांचा जीवा. त्या दोन्ही बैलगाडी मालकामध्ये या ठिकाणी सकनमत झालं आणि सुंदर अशी गाडी पळवली. सोरा बुधाले कनेरखेडकरांचा माणिक आणि विटेकरांचा जीवा ती आजच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला मायणीकरांच्या मैदानातला 6 नंबरचा मानकरी 6वा क्रमांक पटकला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी कुमारी आयशा येंडेशेठ पाटील नेवरी मुंबई किसन शेठ शिंदे मोराळे मायणी या गाडीचा 6वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक 2 वरती कुमारी आयशा येंडेशेठ पाटील मुंबई नेवरी प्रणव किसन शिंदे मोराळे मायणी याच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. उजवा पाहिला येथे नावाचा तुरस किवळे हवेली महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचवड यांचा या ठिकाणी शंकर. आज त्यांच्या जोडला या ठिकाणी फलटणकरांची नवीन खरेदी प्रणव प्रवीण मिस्त्री सोन्या ग्रुप पांडे आणि फलटण गॅरेज यांची नवीन खरेदी शंभू ते आजच्या मैदानात या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
5व्या क्रमांकाचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुधा शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीबाबा खुटवर फुरसुंगी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक 7 वरती नाथसाहेब प्रसन्न मोहिशेठ धुमाळ सुसगाव शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज कुटवर फुरसुंगी पुणे याच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. डावीला या ठिकाणी पाहिला विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा यांचा या ठिकाणी बुलढाणा एक्सप्रेस बाबा पाहिला आणि त्यांच्या उजवीला पाहिला कुमारी अंकुरा अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली बाबा आणि सर्जाची गाडी सुंदर गाडी आली छोट्या ड्रायव्हर कोराळे करणे ती आजच्या मैदानात या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. 4 नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी कुमारी ज्ञानेश्वर विनायक शिंदे मायणी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी ज्ञानेश्वरी विनायक शिंदे मायणी यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहिला शिरज वस्तीकरांचा गलास आणि त्यांच्या डावीला पाहिला अमोल शेठ डायगोने 77 77 गुरसाळे आणि विजय मध्य नातेपुते यांचा या ठिकाणी देवा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. गलास आणि देवाची गाडी. सुंदर गाडी आली दिलीप ड्रायव्हरने. ती आजच्या मैदानी या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
3 नंबरचा मानकरी ठरला. तुझ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी साईशा इंटरप्राइजेस चोराडे, अक्षय पेलवान चोराडे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले. तिन्ही फेर या ठिकाणी गाडी उजव्या कडेला पाहिले. उजवीला पाहिला अमरचे जगताप कारुंडे, आधीचे जगताप कारुंडे यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला साई सागर कोणे बारामती यांचा पक्षा. सुंदर अशी गाडी पाहिली. चिक्या आणि पक्षाची गाडी. सुंदर गाडी आणली मोरा ड्रायव्हर आंबेगावकरांनी. ती आजच्या मैदानी या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये 2 नंबरचा मानकरी ठरला. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव कोडोली या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी पैलवान पाहिला आणि त्यांच्या तुला अक्षय शिवाजी मोरे गोडवे सातारा, सातारा राजधानी एक्सप्रेस बलमा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. पैलवान आणि बलमाची गाडी. सुंदर गाडी आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. ती आजच्या मैदानात या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि या मैदानातला 1 नंबरचा मानकरी सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला मायणीकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने खर्णिके या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले. डावीला पाहिला एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाबू माने घरणेकी आणि बाळासाहेब माने घरणेकी याचा या ठिकाणी हिंद केसरी दावेदार राजा पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी उजवीला पाहिला कमलबाई मुलानी पांगरी, सांडू मिस्त्री तलेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी देवा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. राजा आणि देवाची गाडी. सुंदर गाडी आणली किशोर ड्रायव्हरने. त्याच्या मैदानात या ठिकाणी 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ व सिद्धनाथ यात्रा कमिटी व माननीय श्री सुरेंद्रनाथ गुजरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न झालेल्या मैदानामध्ये उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.